तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की मकर संक्रांतीच्या निमित्ताने अर्जुन हा सायलीकडे जाण्यासाठी प्रयत्न करत असतो. मात्र अर्जुनच्या घरच्यांचा कुठल्याही प्रकारचा संमती त्या गोष्टीला नसते आणि घरच्यांचा विरोध झुगारून अर्जुन हा सायलीकडे पतंग उडवण्यासाठी जात असतो. मात्र सायलीला देखील या गोष्टीची भनक नसते आणि मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावरती शेवटी अर्जुन हा घरून निघून जातो. काहीतरी बहाणा करतो आणि घरून निघून जातो. घरून निघून गेल्याच्या नंतर अर्जुन थेट सायलीच्या घरी जातो. सायलीच्या घरी गेल्याच्या नंतर सर्वप्रथम तर तो बघतो की सायली कुठे आहे. त्यानंतर सायली घरात नसते, सायली बाहेर असते. त्यानंतर काही लहान मुले सायलीकडे पळत जातात आणि तिला सांगतात की अगं दीदी, अर्जुन दाजी आलेले आहेत. त्यावरती सायलीला एकदम आनंद होतो आणि आणि सायली विचार करते की अर्जुन इकडे कसं काय आले. त्यानंतर सायली त्या ठिकाणावरून घराकडे येते, बघते, दुरूनच बघते तर काय अर्जुन उभा असतो गाडीपाशीच आणि सायलीला बघता क्षणी अर्जुनच्या चेहऱ्यावरती हसू येतं. त्याचप्रकारे सायलीला देखील आनंद आनंद तिच्या चेहऱ्यावरती वाहत असतो आणि अर्जुन त्याच वेळेला गाडी गाडीचा दरवाजा उघडतो आणि त्यामधून पतंग काढतो. पतंग काढताना सायली त्याच्याकडे बघत असते आणि त्याच वेळेस अर्जुन पतंग घेऊन तिच्याकडे जातो आणि म्हणतो की हॅपी मकर संक्रांती. त्यावेळेला सायली बोलते की मला अपेक्षा नव्हती की तुम्ही इकडे येताल आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की येऊ नका म्हणून. त्यावरती अर्जुन म्हणतो की मला तुझ्याकडे येण्यापासून कोणी देखील रोखू शकत नाही. त्यावेळेला सायली म्हणते की मात्र तुम्ही तुमच्या घरच्यांचा विरोध झुगारून इकडं आलात, मला ते पटलेलं नाही आहे, असं सायली अर्जुनला म्हणते. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की तू त्या गोष्टीचा विचार करत जाऊ नकोस, घरच्यांना मी माझं बघून घेईल, मात्र माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मी तुला किती वेळेस सांगितलं आहे, मात्र तुला त्या गोष्टीचा काय देखील फरक पडत नाही, असं अर्जुन सायलीला सांगतो. त्यावेळेस सायली त्या ठिकाणावरून पुढे घराकडे निघून जाते आणि अर्जुन तिच्या पतंगाकडे बघतो आणि अर्जुन देखील तिच्या मागे मागे जातो. त्यावेळेस सायली म्हणते की तुम्ही असं का कर बरं करत आहात, मी तुम्हाला सांगितलं की मला तुमच्या घरच्यांच्या विरोधामध्ये जाऊन हे लग्न अजिबात मान्य नाही. त्यावरती अर्जुन म्हणतो त्यावरती अर्जुन म्हणतो की सायली मॅडम, तुमच्या लक्षात येत नाही आहे की मी तुम्हाला किती वेळेस सांगू की माझं तुमच्यावरती प्रेम आहे, मात्र तुम्ही थोडी देखील मला व्हॅल्यू देत नाही आहेत. त्यावरती सायली म्हणते की अर्जुन सर, माझं मा माझं म्हणणं तुम्हाला हेच आहे की मी तुमच्या घरच्यांच्या विरोधामध्ये येत नाही आणि मी तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं की आपलं लग्न फक्त एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही या गोष्टीचा जास्त विचार करू नका, असं सायली ठणकावून अर्जुनला सांगत असतं ते. त्याच वेळेला मात्र अर्जुनला आता खूप राग अनावर होत असतो.
शेवटी अर्जुन हा खूप कंटाळून सायलीच्या मागे मागे जातो आणि सायलीला सांगण्याचा प्रयत्न करतो की हे बघा सायली मॅडम, मला घरच्यांनी किती देखील विरोध केला तरी देखील माझं तुमच्यावरती प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज या गोष्टीला नाकारू नका. त्यावेळेस सायली अर्जुनला सांगते की हे बघा अर्जुन सर, मी तुम्हाला खूप वेळेस सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र तुम्ही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहात आणि आज तुम्ही यायला नको हो होतं. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की आज एवढा मोठा सणासारखा सण आणि मी तुमच्याकडे यायचं नाही हे माझ्या मनाला तरी पटेल का, असं अर्जुन हा सायलीला सांगत असतो. त्यावेळेस मात्र अर्जुनला वाटतं की आता हे ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. त्यावेळेस अर्जुन एक काम करतो की सोबत आणलेले दोन पतंग, त्यापैकी एक पतंग हा तिच्यापाशीच ठेवतो बाजूला बाहेर आणि एका पतंग त्यानंतर अर्जुन हा बाहेर जातो आणि एका पतंगाला दोरी बांधतो आणि त्यानंतर तो लहान लहान गल्लीतल्या सगळ्या मुलांना बोलवतो आणि ओरडू जोरजोरात ओरडू लागतो आणि बोलतो की ऐका हो ऐका मित्रा पोरांनो, तुमची सायली दिदी मला भेट आहे पतंग उडवायला. त्यावेळेस सायली आतमधून ऐकत असते आणि विचार करत असते की अर्जुन हे काय बोलत आहे. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की हे बघा, मी पतंग दोन आणले आहे, मात्र सायली अजिबात पतंग उडवत नाही आहे आणि मी बघा मी तर बिनधास्तपणे तिला शरत लावून सांगतो की ती हारणारच आहे. त्यावेळेस लहान लहान लेकरं सायलीकडे पळत जातात आणि म्हणतात की अगं सायली दिदी, तू आमच्या गल्लीचं काय नाव ना नाक कापणार आहेस का, तुला साधा ते पतंग पण उडवता येणार नाही का? त्यावेळेस सायली म्हणते की तुम्ही जास्त बोलू नका, मी माझं बघून घेईल काय करायचं. त्यावेळेस लेकरं अजिबात ऐकत नाहीत आणि सायलीला आग्रह करू लागतात की सायली दिदी तू काही पण कर, पण ती पतंग उडव आणि त्याला हरव. त्यावेळेस अर्जुन देखील हसत असतो आणि विचार करत असतो की आता सायलीला यावंच लागेल. त्यावेळेस सायली पण विचार करते की अर्जुननं चांगलाच गेम खेळला आहे आणि मला आता हे पतंग उडवायला जावंच लागणार आहे. त्यावेळेस सायली गपगुमान घरातून बाहेर येते आणि पतंग घेते. पतंग घेतल्याच्या नंतर ती उड बांधते आणि बांधल्याच्या नंतर ती लहान पोरांना सांगते की हे बघा, आता आता तर मात्र आपल्या गल्लीचा प्रश्न आहे, कॉलनीचा प्रश्न आहे, तर आता आपण जिंकूनच राहणार. त्यावेळेस अर्जुन आणि सायली या दोघांमध्ये पतंगाची रेस लागते आणि उंचच उंच दोघांचा पतंग देखील जात असतो. त्यावेळेस लहान लहान लेकरं देखील खूप जोरजोरात मजा घेत असतात. अर्जुन देखील आनंद घेत असतो पतंग उडवण्याचा. सायली पण खूप चांगल्या प्रकारे पतंग उडवत असते आणि आणि येणाऱ्या थोड्याशा काही कालावधीमध्ये अर्जुन मुद्दामून तिच्याकडे तिच्या पतंगाकडे त्याचा पतंग घेऊन जात असतो आणि सायलीला मग टेन्शन येतं. तिला वाटतं की आता माझा पतंग कटेल की काय. त्यावेळेस सायली एकदम तिच्या तिचा पतंग अर्जुनच्या पतंगाकडे घेऊन जाते आणि त्याच्या पतंगाला एकदम झटका देते आणि मात्र यावेळेस अर्जुनचा पतंग पूर्णपणे कापून जातो आणि एकदम तो हवेत उडायला लागतो. त्यावेळेस लहान लेकरं सगळे ओरडू लागतात आणि सायली देखील खूप आनंदाने तिच्या चेहऱ्यावरती असते. त्यावेळेस अर्जुन देखील तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे बघतो आणि म्हणतो की चल सायली, तू जिंकली, मी हारलो. त्यावेळेस सायली म्हणते की बघितलं ना, विनाकारण माझ्यासोबत पंगा घेण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर मी कोणाला देखील ऐकणार नाही. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की जे निर्णय तुम्ही घ्यायचा आहे ते तर घेत नाहीत, विनाकारणच माझ्याशी बोलत आहेत. त्यावेळेस परत सायली म्हणते की तुम्ही विनाकारण परत त्याच त्याच गोष्टीवरती काय येत आहात मला कळत नाही आहे आणि तुम्हाला सांगून देखील तुमच्या लक्षात येत नाही, असं सायली म्हणते. आणि त्या ठिकाणावरून मग सायली निघून जाते. आणि अर्जुन मनातली मनात म्हणतो की सायली मॅडम, तुमच्या कदाचित लक लक्षात नसेल, पण मी तुम्हाला आठवण करून देतो की तुमचं देखील माझ्यावरती प्रेम आहे, मात्र तुम्ही मला प्रपोज करत नाही आहात, ही खूप मोठी चूक घोडचूक तुम्ही करत आहात, असं अशा प्रकारचा अर्जुन सायलीला बोलत असतो. आणि या पद्धतीनं दोघा जणांची मकर संक्रांत झालेली असते. तर मित्रांनो बघूया येणाऱ्या पुढील भागामध्ये सायली कशा प्रकारे अर्जुनला प्रपोज करते आणि कशा प्रकारे तिच्या प्रेमाची कबुली देते.